नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात एक महत्त्वाची बातमी. आष्टी तालुक्यात बिबट्याचा धुमाकूळ, वेताळवाडीत वासरावर हल्ला, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण, सतर्कतेचा दिला इशारा. गेल्या चार दिवसापासून आष्टी तालुक्यात बिबट्याने अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. दोन दिवसापूर्वी बावी गावात एका तरुण शेतकऱ्यावर बिबट्याने हल्ला करून त्यात त्याचा मृत्यू झाला होता आणि आता पुन्हा मंगळवारी सायंकाळी किन्ही ग्रामपंचायत अंतर्गत वेताळवाडी येथील काकडी वस्तीवर बिबट्याने वासरावर हल्ला केलाय. या घटनेची माहिती मिळताच वन विभागाची टीम तात्काळ घटनास्थळी दाखल झाली आहे. सतर्कतेचा दिला इशारा. किनी, वेताळवाडी, भोवरवाडी, कुहिनी, बावी, दरेवाडी, दुयठाण, बीडसांगवी, गुंडेवाडी, गणगेवाडी, कनसेवाडी, बेलगाव, देसूर या परिसरातील नागरिकांनी घराबाहेर पडताना विशेष काळजी घ्यावी. वन विभागाच्या सूचनाचे काटेकोरपणे पालन करावे. रात्री किंवा पहाटे शेतात जाणे टाळावे. शेतातील कामे सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान उरकून घ्यावे. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले. तसेच आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांनीही नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. गेल्या काही दिवसापासून या बिबट्याने परिसरात घातलेल्या धुमाकूळामुळे नागरिकात भीतीचं वातावरण पसरलं आहे. तरी नागरिकांनी खबरदारी म्हणून उपाययोजनाही करावेत, कारण की बिबट्या अचानकपणे हा हल्ला करताना माणसाच्या गळ्याभोवती अटॅक करतो, त्यामुळे गळ्याभोवती संरक्षण असावे. तसेच गाणे ऐकताना मोठ्याने आवाज करावा, तसेच गाडीहून प्रवास करत असताना गाडीचा हॉर्न मोठ्याने वाजवावा, अशा उपाययोजना कराव्यात.